नमस्कार नांदेडकर, आपण आज आलेलो आहोत मामा चौक मोदी ग्राउंड येथे. येथे प्रदीपजी मिश्रा सिहोरवाले यांची शिवमहापुराण कथा येत्या तेवीस तारखेपासून सुरू होणार आहे. चला तर मग आपण या कार्यक्रमाचे आयोजन कसे आहे हे पाहूया. ही जी कथा होणार आहे तर यामध्ये बाहेरगावून येणाऱ्या भाविक भक्तांसाठी, लोकांसाठी तुमच्याकडे काय विशेष सुविधा आहे?
मागील गेल्या एक ते दीड महिन्यापासून आयोजकाच्या वतीनं आटोकाचे प्रयत्न या ठिकाणी चालू आहेत. तुम्ही म्हटल्याप्रमाणे बाहेर गावून येणाऱ्या भाविकासाठी कलेक्टर साहेबांनी एक विशेष बैठक घेतली होती. आयोजकामार्फत कलेक्टर साहेबांना, जिल्ह्याचे जे कलेक्टर आहेत त्यांना विनंती केण्यात आली होती आणि कलेक्टर साहेबांनी त्या त्या कार्यालयाकडला, जसं आपण तुम्ही म्हणालात की आयोजकाला प्रवासाची व्यवस्था, जसं महाराष्ट्र महामंडळ आहे त्यांना कलेक्टर साहेबांनी आदेशित केलेलं आहे की मोदी ग्राउंडकडे जो रस्ता आहे तो रस्ता मामा चौकापासून बंद करण्यात बंद करावा लागतो आणि इकडून जर पाहिलं तर लोहा बायपास काढून हा रस्ता बंद करण्यात येतो आणि बाहेरगावून जे प्रवासी येत आहेत तर त्यांना जास्तीत जास्त हा ठिकाण जवळ पडावं असं या मार्ग रूट करून बस स्टँडकडे बस वळवण्यात आलेले आहेत. नांदेड येथे प्रथमच भागवत भूषण प्रदीपजी मिश्रा यांची शिवपुराण महाकथेचं आयोजन प्रशांतजी प्रशांत सूर्यकांत पातेवार व शिवराज नांदेडकर या आयोजकाच्या मार्फत या नांदेड नगरीमध्ये प्रथमच प्रदीपजी मिश्रा यांचं शिवपुराण कथेचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण पाहू शकता या उत्साहाच्या वातावरणामध्ये या प्रदीपजी मिश्रा यांची कथा दिनांक तेवीस ऑगस्ट ते एकोणतीस ऑगस्ट या दरम्यान मोदी ग्राउंड, नवीन कौठा, वेस्टर्न बायपास या ठिकाणी होते आहे. आयोजकाच्या म्हणण्यानुसार, आयोजकाच्या कृतीनुसार या ठिकाणी तीनशे पासष्ट बाय आठशे असा वॉटरप्रूफ पेंडॉल या ठिकाणी आयोजकांनी इथं आयोजित केलेला आहे. या पेंडॉलचं या मोठ्या जोमामध्ये इथं काम चालू आहे, काम चालू आहे. मागील काही दिवसापूर्वीच परभणी, त्याच्यानंतर सिहोर येथे महाराजांची कथा झाली आणि मागचा इतिहास पाहता चार ते पाच हजार पाच लाख भाविक या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत असं कॅल्क्युलेशन करून, असं गृहीत धरून आयोजकानं या भव्य येथे तयारी केलेली आहे. आपण पाहू शकता तीनशे पासष्ट बाय आठशे असा हा मोठा वॉटरप्रूफ पेंडाल या ठिकाणी टाकण्यात आलेला आहे आणि जवळपास पस्तीस ते तीस हजार तीस ते पस्तीस हजार लोकांची, भाविकांची राहण्याची, जेवणाची या ठिकाणी आयोजकाच्या वतीनं व्यवस्था करण्यात आलेली आहे.
मी आयोजक प्रशांत सूर्यकांत पातेवार व माझा मित्र डॉक्टर शिवराज नांदेडकर, आम्ही ह्या दोघांना मिळून कार्यक्रम ठेवलेला आहे. भावी भक्तांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा व तेवीस ते एकोणतीस तारखेपर्यंत या कथेचा लाभ घ्यावा.
डेट या शिवमहापुराण कथाची वेळ आणि तारीख काय असेल?
शिवमहापुराण या कथेची तारीख आहे येत्या तेवीस ऑगस्ट ते एकोणतीस ऑगस्ट आणि या कथेची वेळ असेल दुपारी एक ते चार पर्यंत.
ओके. शिवमहापुराण कथामध्ये येणाऱ्या भाविक भक्तांसाठी, लोकांसाठी तर तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता?
मागे म्हटल्याप्रमाणे आयो आयोजकाचं प्रशांतजी पातेवार आणि शिवराजजी नांदेडकर आणि त्यांची टीम, जसं की या कथेसाठी वेगवेगळ्या चाळीस समित्या या ठिकाणी गठीत करण्यात आलेल्या आहेत. भोजन व्यवस्था असेल, त्याच्यानंतर वाहतूक व्यवस्था असेल, त्याच्यानंतर बैठक व्यवस्था असेल आणि ज्यांना त्यांना काम सोपवलेलं आहे. या ठिकाणी पाच ते सहा हजार स्वयंसेवक या ठिकाणी आपल्या स्वइच्छेनं या ठिकाणी काम करण्यास तयार आहेत आणि त्यांना आयोजकाच्या मार्गदर्शनानुसार तुम्ही जसं म्हटलात की बाहेरगावून येणाऱ्या भाविकासाठी इथं पंचवीस ते तीस हजार भाविक मुक्कामी राहतील असा त्यांचा अंदाज आहे आणि पंचवीस ते तीस हजार भाविकांची राहण्याची पेंडॉलमध्ये व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि जवळच पोखरणा साहेब यांच्या मळ्यामध्ये त्यांना पंचवीस ते तीस हजार भाविकांना जेवण्याची सुद्धा या ठिकाणी व्यवस्था आयोजकाच्या वतीनं करण्यात आलेली आहे.
नमस्कार. आमचे मित्र प्रशांतजी पातेवार आणि डॉक्टर शिवराज नांदेडकर साहेब यांनी प्रदीपजी मिश्रा साहेबा महाराजांची कथा जे नांदेड शहरामध्ये प्रथमच तालुक्या व ग्रामीण भागातून येऊन जिल्ह्यावर जे ठेवली त्यांचं प्रथम मी अभिनंदन करणार आहे. कारण एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जवळपास पाच लाख भाविक नांदेडमध्ये कथेचा लाभ घेण्यासाठी येणार आहेत. त्या कथेचा लाभ घेण्यासाठी येण्याच ये येणार आहेत. त्यानिमित्त सर्व आमच्या टीमनं डॉक्टर साहेबांच्या आणि पातेवार सावकारच्या सर्व मित्रमंडळींनी जी व्यवस्था केलेली आहे ते वाख्यान्यजोगी आहे. तरी पण भाव भाविकांना माझं आव्हान राहिले यानिमित्त सर्वांनी सहकार्य करून या आपल्या एवढ्या मोठ्या महायज्ञ म्हणायला हरकत नाही, या महायज्ञाला सगळ्यांनी हातभार लावून सहकार्य करावे ही नम्र विनंती या निमित्ताने करतो. आणि या सर्व तेवीस तेवीस तारीख ते एकोणतीस तारीख या आपल्या शिव शिव महापुराण कथेच्या निमित्तानं येऊन लाभ घ्यावा ही नम्र विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी बालाजी माधवराव पांडागळे, माजी सभापती कंधार तथा अध्यक्ष तालुका काँग्रेस कमिटी कंधार.
आयोजक आमचे मित्र श्री पातेवार सावकार, त्यांचे मित्र डॉक्टर शिवराजी नांदेडकर. नांदेड जिल्ह्यात प्रथमच शिवमहापुराण कथेचं आयोजन केलं. प्रदीपजी मिश्रा हे त्या व्याख्यान करते आहेत, प्रवचन करणार आहेत. त्याबद्दल मी सर्वप्रथम कंधार तालुक्याच्या वतीनं आमच्या मित्रांचं अभिनंदन करतो, त्यांचं आभार व्यक्त करतो की नांदेड तमाम नांदेड जिल्ह्यातील जनतेसाठी एक वेगळं पर्ण पर्व निर्माण केलेलं आहे, याबद्दल मी त्यांचा आभार व्यक्त करतो. आणि सर्व भाविकांना, नांदेड जिल्ह्यातील सर्व तमाम जनतेला आव्हान करू इच्छितो, विनंती करू इच्छितो की जास्तीत जास्त लोकांनी या कथेचा लाभ घ्यावा. नांदेड जिल्ह्यात श्रावण महिन्यात मिळाली ही, त्यामुळं नांदेडचंच नसून या मराठवाड्याचं भाग्य समजतो. आणि ह्या बाह्य दोन्ही ज्यांनी आयोजक केले ह्या शिवपुराण महाभागवत कथा, त्यांचं भाग्य समजतो, त्यांच्या वडिलांचं पुण्यही समजतो. यांचं कुठलंच इव्हेंट नाही की कुठली निवडणुकीच्या दृष्टिकोनातून नाही किंवा कुठला त्यांच्या घरी कार्यक्रम नसतानाही एक तमाम जनतेच्या साठी ही शिवमहापुराण कथा आयोजित केलेली आहे. त्यांचं खूप मोठं भाग्य समजतो, त्यांच्या वडिलांची पुण्य समजतो. आणि आमच्या वतीनं, आमच्या तालुक्याच्या वतीनं, लोहा कंधार विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं नांदेड जिल्ह्यात हे आयोजन केलं, हे खूप मोठं आमच्या कंधार लोहा तालुक्यातील जनतेचं भाग्य समजतो. आणि मी दोन्ही तालुक्याच्या वतीनं दोन्ही या आयोजकाचा आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
नांदेडमधील नवनवीन व्हिडिओज आणि बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या नांदेडकर एम एच सव्वीस चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.